नमस्कार, मी स्वराली संजय कालेकर, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. सर्वप्रथम महाराष्ट्र प्रक्षेपण या कार्यक्रमाने मला माझे कौशल्य दाखवण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. मी आज तुमच्यासमोर नटसम्राट या पिक्चरमधील काही डायलॉग सादर करणार आहे. जर तुम्हाला ते आवडले तर तुम्ही नक्की like करा आणि share करा आणि जर तुम्हाला माझं कौशल्य आवडलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं की फेकून द्यावं या देहाची लक्तर त्या गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्या क्षार डोहामध्ये, आणि करावा सर्वांचा शेवट, आणि करावा सर्वांचा शेवट, माझा, तुझा, याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंक मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडलं तर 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 इथेच मेघ आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागेपण, म्हणून आम्ही सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानावर होणारे बलात्कार आणि सत्वाच्या गाभाऱ्यात असलेल्या सत्वांची विटंबना. आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो खालच्या मानेनं आमच्याच मारेकऱ्यांच्या दारात. विधात्या, तू इतका कठोर का रे झालास? विधात्या, तू इतका कठोर का रे झालास? एका बाजूला आम्ही ज्यांना जन्म दिला तेही आम्हाला विसरतात आणि दुसरीकडे ज्याने आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस. मग या विस्कटलेल्या हाडांचे सापळे घेऊन हे करुणा करा, हे करुणा सारा करा आमच्यासारख्या थेरड्याने कुणाच्या पायावर डोकं आदळायचं? आमच्यासारख्या थेरड्याने कुणाच्या पायावर डोकं आदळायचं? विधात्या.
नात्यास नाव आपुल्या, देऊ नकोस काही नात्यास नाव आपुल्या, देऊ नको.